भीम आर्मी भारत एकता मिशनच्या वतीने जिल्हाधिकारी भंडारा यांना निवेदन सादर करण्यात आले. उपोषणकर्ते दीनदयाल नामदेव घरडे यांना न्याय देण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. भीम आर्मी भारत एकता मिशन भंडाराच्या वतीने जिल्हाधिकारी भंडारा आणि पोलीस अधीक्षक जिल्हा भंडारा यांना पीडितांना न्याय मिळण्याबाबत निवेदन सादर करण्यात आले. आमरण उपोषणकर्ते दीनदयाल नामदेव घरडे, बेबी नंदा दीनदयाल घरडे, राहणार पिटेसूर, तहसील तुमसर, जिल्हा भंडारा हद्दीतील रहिवासी असून मृतक तपीस दीनदयाल घरडे याचा दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला मध्यरात्री बारा वाजता दरम्यान त्याची हत्या करण्यात आली असून मृतकाचे आईवडील यांनी पोलीस स्टेशन आंधळगाव येथे तक्रार दिली असता संबंधितांनी त्यांची तक्रार दाखल केली नाही, तसेच तपास करण्यास टाळाटाळ करीत आहेत. त्यामुळे संशयित आरोपी आजही खुले सुटलेले आहेत. त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही. याकरिता मृतकाचे आईवडील दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीसपासून जिल्हाधिकारी कार्यालय भंडारासमोर आमरण उपोषणावर बसले आहेत. त्यांची प्रकृती खालावत आहे, मात्र शासन प्रशासनाकडून कोणतीही दखल अजूनपर्यंत घेतलेली नाही. त्यांना न्याय मिळवून देण्याकरिता भीम आर्मी भारत एकता मिशन संघटन भंडारा यांनी पाठिंबा दर्शविला असून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. संशयित आरोपींवर गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी, पोलीस स्टेशन आंधळगाव येथील ठाणेदारांना निलंबित करण्यात यावे, मनुष्यवधाचा आणि ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा. उपोषणकर्त्यांना अठ्ठेचाळीस तासाच्या आत न्याय न मिळाल्यास भीम आर्मी भारत एकता मिशन संपूर्ण देशात आंदोलन करण्यात येईल, याची प्रशासनाने नोंद घ्यावी, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतेवेळी भीम आर्मी भारत एकता मिशन जिल्हा भंडाराचे वरिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ता तसेच सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात अश्विन गोस्वामी, जिल्हा संपर्क प्रमुख भीम आर्मी, प्रभाकर मेश्राम, जिल्हा वरिष्ठ उपाध्यक्ष भीम आर्मी, अमोल भिवगळे, सोशल मीडिया प्रमुख भीम आर्मी, विक्रांत भालाधरे, प्रभारी भंडारा जिल्हा, संतोष उकनकर, तालुकाध्यक्ष लाखनी, चेतन कानेकर, भंडारा तालुकाध्यक्ष, तसेच इतर कार्यकर्ते आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.